नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे गुजरात दंगल, जी 2002 मध्ये गुजरात दंगल झाली. या दंगलीमध्ये प्रमुख असणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह, हे आपण नाही म्हणत, गुजरातचे पोलीस अधीक्षक संजीव भट, IPS police अधिकारी संजीव भट, ज्यावेळेस गुजरातची दंगल झाली त्यावेळेस त्यांनी नरेंद्र मोदी, त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते, त्यांच्यावरती ठळठळीत असा आरोप केला होता. त्यानंतर सदर प्रकरणाची SIT चौकशी झाली, CBI चौकशी झाली, बऱ्याच चौकशा झाल्या आणि त्यानंतर बघा मात्र IPS Sanjeev भट यांना मात्र अडचणीत आणण्याचं काम सुरू झालं. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह का घाबरतात या IPS अधिकाऱ्याला, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सदर प्रकरण आहे 2002चं, म्हणजे गुजरात दंगल झाली, गुजरात गोधरा हत्याकांड झाला. 2002ची फार मोठी अशी गुजरातमध्ये दंगल झाली, हिंदू विरुद्ध मुस्लिम दंगल झाली. यामध्ये जवळपास हजारावर लोकांचा खून करण्यात आला, लोक मारली गेली, जाळली गेली, पेटवल्या गेली. अशा पद्धतीनं गुजरातमध्ये भयानक अशी दंगल झाली. त्यावेळेस त्या ठिकाणी जे IPS अधिकारी होते संजीव भट यांनी सदर घटनेचा बऱ्यापैकी तपास केला आणि प्रथमतः त्यांनी महाराष्ट्राच्या, म्हणजे जसं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच गुजरातचे मुख्यमंत्री त्या काळी म्हणजे 2002 मध्ये नरेंद्रभाई मोदी होते आणि गृहमंत्री अमित शाह होते, या दोघांवरती ठपका ठेवण्यात आला. तेव्हापासून नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे या IPS अधिकारी संजीव भटला एवढे घाबरू नयेत, भयानक असं घाबरू नयेत. संजीव भट यांनी सदर घटनेचा तपास, म्हणजे सदर घटनेप्रकरणी सगळी विसंबूत माहिती घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं, असं सांगितलं की बाबा गुजरातचे जे मुख्यमंत्री आहेत नरेंद्रभाई मोदी हे या घटनेमध्ये सामील आहेत आणि गृहमंत्री देखील या घटनेमध्ये सामील आहेत. हजारावर लोकांचा बळी देण्यात आलेला आहे. बघा, संजीव भट म्हणजे भट कोणी मुसलमान नाही, भट कोणी दलित नाही, भट कोणी इतर जातीचा नाही. संजीव भट बी एक उच्च उच्चवर्णीय अधिकारी आहे आणि या उच्चवर्णीय अधिकाऱ्याने जे खरं आहे ते खरं सांगण्याची हिंमत केली. बघा, महाराष्ट्रामध्ये देखील असंच बीड, ज्यावेळेस बीडचं हत्याकांड झालं त्यावेळेस बघा रणजित कासले म्हणून पोलीस उपनिरीक्षक, त्यांनी देखील जे सत्य आहे ते सत्य महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये हप्तेखोरी कशी चालते, मुख्यमंत्री कसा काम करतो, देवेंद्र फडणवीस, तसंच बीडचे जे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, पंकजा मुंडे ह्यांचं जे काम चालतं, तसंच अजित पवार ह्यांची जी काय काय कामं चालतात, कसे पैसे वसूल केले जातात, कसा लोकांवरती अन्याय केला जातो, याची विसंबूत माहिती रणजित कासलेने दिली, म्हणून त्याच्यावरती गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाकलं. तसंच गुजरातचं देखील प्रकरण झालं. बघा मित्रांनो, गुजरातमध्ये देखील जे IPS अधिकारी संजीव भट आहेत यांनी सदर प्रकरणामध्ये जी गुजरातची दंगल झाली या दंगली प्रकरणी विसंबूत अशी माहिती मीडियाला दिली. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची पोलखोल केली आणि पोलखोल केल्यानंतर मात्र नरेंद्र मोदींचं जे सरकार होतं गुजरातचं हे खडबडून जागं झालं आणि IPS अधिकारी संजीव भट यांना अडचणीत आणण्याचं काम सुरू केलं. बघा, त्यांना कशा पद्धतीने अडचणीत आणलं, काय काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांना अनेक प्रकारे गुंतवण्यात आलं, अनेक प्रकारे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. त्यापैकी बरोबर बघा, म्हणजे प्रमुख 27 वर्षाचं जे जुनं प्रकरण होतं, म्हणजे बेकायदेशीर शस्त्र ठेवल्या प्रकरणी, म्हणजे असं एक प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये 22 आरोपींना अटक करण्यात आली होती. म्हणजे 1991ला हे प्रकरण घडलं होतं, 22 91ला होतं, 27 वर्षापूर्वीचं जुनं प्रकरण काढलं आणि त्या जुन्या प्रकरणामध्ये IPS Sanjeev भट यांना अटकवण्यात आलं. म्हणजे पोरबंदर म्हणून एक जिल्हा आहे त्या ठिकाणचा, त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक असताना 1991ला अटक केली आणि जो आरोपी होता 22 आरोपींपैकी एक नारण जाधव म्हणून एक आरोपी होता, या आरोपीला घरी नेऊन त्याचा मानसिक छळ केला, त्याचा शारीरिक छळ केला, त्याच्यावरती अत्याचार केलं, त्याला घरी नेऊन ठेवला, मारहाण केलं, त्याला साबरमती तुरुंगात नेऊन ठेवला. असे आशयाचं बघा हे प्रकरण सरकारनं बाहेर काढलं आणि IPS Sanjeev भट यांच्यावरती पहिल्यांदा गुन्हा दाखल करून टाकला.
म्हणजे 2002च्या दंगलीनंतर हे सगळं झालं. म्हणजे 91ला त्यांनी त्या आरोपीवरती आरोपीचा मानसिक छळ केला, हे केलं ते केलं असं दाखवण्यात आलं, त्याला घरी नेलं, त्याला मुद्दाम जेलमध्ये टाकलं, खोटी केस केली. मग त्या प्रकरणामध्ये संजीव भट यांच्यावरती विविध प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे मर्डर, पुरावे नष्ट करणे, खंडणी मागणे अशा विविध प्रकारच्या लोकांना घेऊन विविध प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यामध्ये संजीव भट यांना अटकवण्यात आलं. मग नरेंद्र मोदी आणि अमित शहा बघा संजीव भट यांना का घाबरतात? एक IPS अधिकारी देशाची सत्ता उलटवून टाकू शकतो अशी परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे. विविध गुन्ह्यांमध्ये त्यांना अटक केली होती. त्यानंतर मात्र आता बघा सुप्रीम कोर्टाने त्यांना दिलासा दिलेला आहे आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा टरकून घाबरून गेलेले आहेत. म्हणजे संजीव भट यांना खोट्या केसमध्ये अडकवलंय हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना माहिती आहे आणि त्यामुळं संजीव भट हे बाहेरच आले नाही पाहिजे अशा पद्धतीने त्यांचा बंदोबस्त करण्यात आला होता. परंतु सुप्रीम पॉवर म्हणजे सुप्रीम कोर्टाने त्यांना दिलासा दिला आणि जेलमधून बाहेर आलेले आहेत. तर आता बघा पुन्हा एकदा नरेंद्र मोदी आणि अमित शहा घाबरून गेलेले, त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आता बघा आपलं म्हणजे पहिला गुन्हा कसा झाला, दाखल झाला संजीव भट यांच्यापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहे. म्हणजे संजीव भट हे IPS अधिकारी, पोलीस अधीक्षक एवढ्या मोठ्या पोस्टच्या माणसावरती विविध प्रकारे गुन्हे दाखल करून त्यांना जेलात बंद करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने त्या काळी केला 92, 93, 94च्या काळामध्ये. आणि जुनी प्रकरणं काढली, म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये जिथं जिथं त्यांनी काम केलं ती प्रकरणं जुनी उकरून काढली आणि त्यामध्ये दोषी ठरवण्यात आलं, दोषी ठरवलं. आता बघा कोर्टात देखील अशा प्रकारची प्रकरणं कितपत चालतात हे देखील महत्वाचं असतं. आता आपण आज पहिल्या गुन्ह्यापर्यंत पाहिलं, म्हणजे 1991ला जे प्रकरण घडलं होतं, आरोपीला अटक केली होती, जो नारायण जाधव होता, 22 आरोपीपैकी एक, ते प्रकरण बाहेर काढलं आणि त्यामध्ये पहिल्यांदा <clears throat> Sanjeev भट यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. बघा तर आज इथपर्यंत पोहोचलोय आपण. उद्या इथून पुढचं म्हणजे त्यानंतर संजीव भट यांना जेलमध्ये जावं लागलं, पुन्हा न्यायालयाने निर्दोष ठरवलं, पुन्हा जेलमध्ये दुसऱ्या केसमध्ये टाकलं, परत निर्दोष सुटले, परत जेलमध्ये गेले, परत म्हणजे असे किती वेळा झालं, किती वेळा गुन्हे दाखल केले, जन्मठेप कशी झाली, हे देखील आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर आज आतापर्यंत एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.